त्यानंतर आपले लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पा आपल्या समोर बोलणार आहेत माझी माझी विनंती आहे बजरंग बाप्पाला की डायरेक्ट नाव घेऊन बोला आदरणीय संतोष देशमुख यांना पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली तुमच्या सर्वांच्या वतीनं मी अष्टांग आदरांजली वाहतो आणि तमाम त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे याच्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बहादर मावळ्यांना प्रमाण करतो आणि याच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मनोज दादा आदरणीय राजे आदरणीय राजे सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुरेशानं नाव ना घेतलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ आज तुमची सर्वांची इच्छा आज पूर्ण होईल मला एकच सांगायचंय की आपण सर्वजण इथं का आलो मोज मजा करायला नाही आपला एक कार्यकर्ता आपला मावळा आपल्यातून निघून गेलाय माझी ही भगिनी उघड्यावर पडली एका भगिनीचं कुंकू पुसलं गेलंय आणि ते कशाने झालंय तर यांच्या वृत्तीमुळे झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज ची गेले कित्येक वर्ष एकोणीस पासून तर चोवीस पर्यंत या पाच वर्षात कुठं कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही आदरणीय सुरेश अण्णांनी सांगितलं संदीप भैयानी सांगितलं कि बऱ्याच काही मुद्दे मांडले पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार आहे कि संतोषांना देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच एक तरुण सरपंच अरे त्याने कधी विरोध करा राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी हेवा वाटला नाही आपला आपला वाटणार आमचा संतोषांना घालवायचं काम पाप तुम्ही या परळीवाल्याने केलंय हे सर्व उघाड आहे अरे याच सर्वांच मूळ कुठे आहे आपला सहा तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेशनला जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलच या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी पैसा मिळेल इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळल त्याच्यातून व्यवसाय होईल बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे पण त्याच्यापेक्षा उलट आहे मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला कराला तपासी करायचीच पण या विंड मिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि हे गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे गेले कित्येक दिवस झालं आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याच अपहरण केलं गेलं त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही पण मल्ला झालाय अटक झालाय आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित पहि शाह यांची भेट मी घेतली त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय मी खंडणी खोर कोण कोण आहे आदरणीयांना तुम्ही म्हणतात आक्का त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बाग्याच मला माहित नाही पण त्याचा मास्टर माइंड कोण <स्थाथ> आहे आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नाहीतिक त्याचा अधिकार नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरं सत्यवादी असाल या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या फेकतो तो राजीनामा आणि चौकशीला सामोर जातो का करत नाही तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे आमचे मुर्दे पडायला आम्हाला मारायला अरे ह्याच नाव कशाला घ्यायचंय हा कोण आहे हा फक्त दलाल आहे दलाल आहे दलाल याच्यावर काही बोला एवढं मी तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय तुमच्या सर्वांच्या ताकीवर मी खासदार झालोय आदरणीय साहेब तुम्ही बोलताना म्हणला की आज क्रांती झाली आज क्रांती नाही झाली आवारसाहेब ह्याची क्रांती लोकसभेला ज्या बीड जिल्ह्याला दाखवून दिले पंचाहत्तर हजार बोगस केले तरी सुद्धा या पट्ट्याला आदरणीय मनोज दादा सारख्यांचा आशीर्वाद या जनतेचा आशीर्वाद आणि मला निवडून दिला आदरणीय सुरेशांना तुम्ही आता उल्लेख केला पर विधानसभा मतदारसंघाचा आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री यांना सुद्धा बोगस मताची लीड आहे बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थाने या आमच्या सतवसाना देशमुखाला न्याय असेल सा तर बीड जिल्ह्यामध्ये झालेला मत दोन आणखी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही असं कुठं महाराष्ट्रात होता बिल्डा होत आहे आणि का वाढली यांची ताकद का वाढली तर यांच्या माग प्रशासन आहे यांच्या माग शासन आहे याच्यामुळे हे झालं त्यांना दिवसा ढवळ्या खून करतात आमचे रामकृष्ण भांगर यांच्यावर तीन गुन्हे झाले अरे कशासाठी परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली तुम्ही मंत्री झाला तुमचे खालचे पिलावळावरा तुमच्याच लोकांच्या विरोधात तुम्ही म्हणला ही परळीच खेळच कळा नाही की मारणारा बी तिथं तर मारणारा बी तिथं तसंच झालंय निवडणुकीच तिथं सत्ताधारी बी तिथंच कारण त्याच असं आहे की काही बी झालं तर ही जी आमच्या विरोधातले आहेत ना कुठतरी त्यांच्या त्यांच्या उंची प्रमाण ते काय म्हणतात बहु काय काय दोघही हो आमचे काय जाती धर्माचा विषय कुणीतरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका इथं एका जातीचा माणूस नाही इथं एका पक्षाचा माणूस नाही भारतीय जनता पार्टीचे सध्या दोन रहिंग आमदार येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार येत आहेत आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा इथं आहेत आणि आमच्या पक्षाचे सुद्धा दोन आमदार आणि एक खासदार इतय आहे आमचे पराजित झालेले दोन्ही उमेदवार सुद्धा इथं आहेत सर्व पक्षीय आहेत सर्व जाती धर्माचे आहेत ओबीसी आहे ओपान आहे मुस्लिम आहे सर्व आहेत फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय आम्हाला नाही आम्हाला काय करायचंय आम्हाला आदरणीय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मी पकडणार मी न्याय देणार आदरणीय आमच्या अभिमन्यू पवार साहेब म्हणले अण्णा म्हणतात अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा की वीस दिवस झाले वीस दिवसात का पकडलं जात नाही कायद्यापेक्षा पोलिसा पेक्षा हा मोठा आहे का हा जो ज्याचे नाव तुम्ही घ्या म्हणतात तो त्याच्या घरातच बसलाय बीडच्या एसपी साहेबाला माझं मानण आहे त्याच्या घर तपासा घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे तुम्हाला सांगतोय तरी सुद्धा ही पूज एस पी का जात नाहीत अरे ज्या डीवायस पीक कालपर्यंत तपास होता डीवायस साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी अरे कशाला अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतलंय मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे का कुणाचं नाव घ्या बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आहे बजरंग सोमाने एकटा आहे त्यानं कुणाचं नाव घ्यावा हे सुद्धा तुम्हीच ठरवा तुम्ही म्हणताल त्याच घेऊ अरे या सर्वांच्या या गुन्हेगाराच दरडे खोराचं दलालाचं नाव माझ्या जिबेतून कशाला घेता याच नाव घेणार नाही याला तुम्ही पोलीस यंत्रणे हुडकून काढला पाहिजे आणि काय तर म्हणे आता बघू बाप तो बाप रेगा आता हा देशमुखांना देशमुख गेले आता बजा आणि ती बेवड राहिले काय बोलता अरे तुमच्यात खरंच दम असल तर आमच्याकडिस नजरवारी करून बघा कशाला बोलताय आम्ही सुध्या म्हणतो जी झिद्दळवाद ज्याची आता अण्णांनी त्यांच्या स्टाईल मध्ये सांगितलं ज्या गोळीवर आमचा मराठी काही तुमची भाषा येणार नाही माझा मित्रच आहे घरी पण तेवढं येणार नाही मला मी आपला येड आहे आता काहीतरी पत्रकार आले म्हणले तुम्ही असे खासदार कसे आम्ही म्हणलं मनोज दादाचा खासदार आहे मी काय करा असाच आहे मी पण आदरणीय मनोज आपल्या आदरणीय संतोष सांगा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक हून लढा द्यायचा एवढ्यावर या पोलीस यंत्रणेच्या तपासावर मी तर समाधानी नाही कारण पोलीस यंत्रणा करते काय कुणी म्हणलं टी कडे द्या कुणी आय एसआयटी नेमली आणि तुम्ही तरी सांगायचं एसआयडीचा अधिकारी कोण आहे नाही सांगितलं एसआयटीचा अधिकारी कोण आहे सीआयडी कडे द्या सीआयडी कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलिस यंत्रणेनं सांगितलं मर्डर मर्डरची केस दिली होती पुन्हा आता सीआयडी कड अट्रॅसिटी आणि खंडणी दिली ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्र केल्यात तर याचा अर्थ काय होतोय ही कोणा कसला हक्का म्हणते त्याच नाव नक्कीच त्या खंडणीतून गुन्ह्यात आहे त्याच्यामुळे आजची मागणी माझी खासदार यांना त्याने एकच आहे याचं नाव त्या मर्डर केसेस मध्ये तुम्ही दाखल करा आणि हे अंड्री चालवा नाही तर होणार नाही दोन गोष्टी आजच्या या मोर्चातून महाराष्ट्र शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार हो महोदय माजी विनायंत दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा तर याला तीनशे च्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल नाही तर आम्हाला न्याय होणार नाही ढोंग नको राजकारण नको आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे आणि न्यायासाठी झटणारे आम्ही सर्वजण आहोत न्यायासाठी झटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उभार ही प्राथमिक आमची लढाई उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलंय मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्वजण तर या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत दोन तारखेपर्यंत असो महाराष्ट्र असो कि तर बीड मध्ये असो कुठं ना कुठं पण उपोषणला खासदार म्हणून बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो आणि याच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या साथी आपल्याला ही लढाई लढायची संतोषांना देशमुखांचा ज्या दिवशी अपहरण झालं ज्या सणाला अपहरण झालं तेव्हा सणापासून आतापर्यंत मी लढतोय तुम्ही सर्वजण लढताय संतोषांना देशमुख यांच्या मारेकरणा झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत एवढा शब्द तुम्हाला देतो उशीर होतोय आपल्याला राजांना ऐकायचंय आदरणीय दादांना ऐकायचंय त्यांचं आपल्याला ही सर्व घ्यायचंय त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्ही इथून पुढच्या सर्व लढ्यात तुमच्या सर्वांनी आपो ताकदीनं बरोबर राहायचं आणि यांच्या कुणाच्या लय बाकीच्या ह्याच्यात नाही यांचा राजीनामा झाला पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा खासदार म्हणून आणि इथं बसलेल्या सत्ताधारी आमदाराला मी विनंती करतो यांचा राजीनामा घ्या आणि त्याला तीनशे दोन मध्ये अटकवा तरच खऱ्या अर्थाने मला न्याय मिळाला असं म्हणलं जाईल खूप खूप धन्यवाद